नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, या कर्मचाऱ्यांना मिळणार अठ्ठावीस हजार रुपये बोनस. जाणून घ्या कधी आणि कसा मिळणार या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, दिवाळीच्या सणात लाखो रेल्वे कर्मचाऱ्यांच्या खात्यात वाढीव बोनस जमा होण्याची शक्यता आहे. रेल्वे कर्मचाऱ्यांना एका रेल्वे कर्मचाऱ्यांच्या एका गटाने दिल्लीमध्ये केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेतली आहे. या गटाने मागणी केली आहे की कर्मचाऱ्यांना बोनस सहाव्या वेतन आयोगाऐवजी सातव्या वेतन आयोगाच्या दरावर कॅल्क्युलेट करावा. भारतीय रेल्वे कर्मचारी महासंघाचे महासचिव सर्वजीत सिंह यांनी पत्राद्वारे कळवले आहे की सध्या पी एल बी सहाव्या वेतन आयोगाच्या नियमानुसार केवळ सात हजार रुपये मासिक वेतनाच्या आधारावर दिला जातो. रेल्वे कर्मचारी महासंघाच्या मते सातव्या वेतन आयोगानुसार रेल्वे कर्मचाऱ्यांचे किमान वेतन हे अठरा हजार रुपये आहे. एक जानेवारी दोन हजार सोळा पासून रेल्वे कर्मचाऱ्यांना हे वेतन दिले जात आहे. अशा परिस्थितीत सहाव्या वेतन आयोगाच्या आधारावर बोनसची गणना करणे अन्यायकारक आहे. महासंघाने असे म्हटले आहे की कोविड महामारी आणि लॉकडाऊन दरम्यानही रेल्वे कर्मचाऱ्यांनी रेल्वे वाहतूक सुरक्षित सुरळीत चालवली. तिमाही अहवालानुसार यामुळे रेल्वेच्या उत्पन्नात मोठी वाढ झाली आहे. I R एफचे महासचिव सर्वजीत सिंह यांनी आपल्या पत्रात लिहिले आहे की रेल्वे कर्मचारी महासंघाने यावर जोर दिला आहे की सरकारी मार्गदर्शक तत्वानुसार रेल्वे कर्मचाऱ्यांना अठ्याहत्तर दिवसांच्या वेतनाचा समतोल बोनस मिळावा. तथापि सध्या दिला जाणारा बोनस हा सात हजार रुपयाच्या मासिक वेतनाच्या आधारावर सतरा हजार नऊशे एकावन्न रुपये आहे, जे रेल्वे कोणत्याही रेल्वे कर्मचाऱ्यांच्या वास्तविक उत्पन्नाचे प्रतिनिधित्व करत नाही. रेल्वेमध्ये किमान वेतन हे अठरा हजार रुपये. अशा परिस्थितीत सतरा हजार नऊशे एकावन्न रुपये बोनस हा किमान वेतनाच्या तुलनेत खूप कमी आहे, त्यामुळे चिंतेत वाढ झालेली आहे. महासचिव सर्वजीत यांनी आपल्या पत्रात स्पष्ट केले आहे की अठरा हजार रुपयांच्या योग्य किमान वेतनाच्या आधारावर अठ्याहत्तर दिवसांचे बोनस हे सेहेचाळीस हजार एकशे एकोणसाठ रुपये असावे. सरकारने ही मागणी मान्य केली तर प्रत्येक रेल्वे कर्मचाऱ्याला अठ्ठावीस हजार दोनशे आठ रुपये म्हणजेच सेहेचाळीस हजार एकशे एकोणसाठ वजा सतरा हजार नऊशे एक्कावन्नचा फायदा होईल. पत्राच्या शेवटी सर्वजीत सिंह यांनी लिहिले आहे की सर्व रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी बोनसची गणना सातव्या वेतन आयोगाच्या वेतनमानानुसार करा, जेणेकरून ते दिवाळीच्या सण आनंदाने साजरा करू शकतील. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.